नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5:30 वाजले. सर्वांना गुड इव्हनिंग. अन्वीला काय झालं? इथं अन्वी झोपली आहे आणि शिवम इकडे उठून बसलाय आता. त्याला म्हणलं Kinder Joy आणले, त्याला की उठकून बसला इथं पटकन. इकडं चालू आहे पेरू खायचं काम.
पेरू खराब झाला अर्धा.
तिथं आहे ना दुसरे. Kinder Joy खाने का तेरे को? अनबॉक्सिंग करेगा? हाँ, करो अनबॉक्सिंग. जरा आमची अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग करतो बाई मी इथं. Kinder Joy खाने का तुमको? कितना खाने का? पाच खाने का? चिकट टेप मारला है, पक्का मारला है की नाही?
किती आणलेत?
दोन आणले.
एवढं काय बांधून आणलंय?
फाडू का डायरेक्ट?
फाडा.
चांगलं फाडू. इसमें क्या है? ये Gems.
जेम दहाचे मगाशीच खाल्ले बाळ्यानं.
हाँ हाँ, ये है Kinder Joy. Kinder दो किंडर. थांब, बॉयचं देतो तुम्हाला. हे थांब, गर्लचं आहे का बॉयचं आहे पाहू दे. हे कोणतं घेतलं तू? और इसमें एक डेयरी मिल्क. ये हमारा है, हम सब बांट के खाएंगे. और इसमें दो मिल्की बार, तो दोन मिल्की बार.
मुझे दे दो, मुझे दे दो, मुझे, मुझे, मुझे.
और ये सब खाएंगे.
अरे दे दो, मुझे दे दो.
अरे झगडा मत करो. थांब हे, सगळ्यांना देतो मी थोडं थोडं.
दे दो.
सगळ्यांना देतो, थांब.
मुझे.
थांब, या आणि मुळे असं होतं बरं का. तुटली ती बाय मध्येच. थांब, देतो मी तुम्हाला. आता तुटू राहिली बरं का.
कागद नीट काढा ना.
येले तुला, ही तुला आणि ही तुला. सबको बांट दिया है. ये ले, तुला थोडं, हे तुला थोडं. बस. खाओ.
जरा.
तर दोघांनी भांडणं करून Kinder Joy घेतले, एक एक Kinder Joy. आणि याच्यात कॅडबरी Gems आहे आणि दोन मिल्की बार चॉकलेट आणले. आणि दोघं इकडे बसले आता शांत मस्त.
ये पोड़ा मिळालं.
संपून टाकायचं.
याला पण संपवायचं.
काला राहू दे ना.
असे दाखवा तुम्ही Kinder Joy दाखवा मला असे, तुमचा फोटो काढतो.
Kinder Joy दाखव पप्पाला. बाळाची तुझं दाखव, फोटो काढायचे दाखव ना.
आणि दाखवत. बॉयचंच घेतलं का तू? बॉयचं आहे का गर्ल्सचं घेतलं? तू कोणतं घेतलं?
याच्यावर काय? याच्यावर तर पिंक कलर आहे.
पिंक कलरचं. पिंक कशाचं राहतं? लेडीजचं राहतं का?
नाही, तिला पिंक कलर आवडतो.
हा का? अरे मिल्की बार चॉकलेट है और इसमें Gems है.
बघू जेम दाखव मला, पाहिलं किती ते.
डायनासोर में इसमें मिल गया.
डायनासोर कवर दाखवलं याला.
148 रुपयाचं आहे एवढं सगळं.
मगाशी जे आपण गेलो होतो पार्लरमध्ये, त्या बाळांना 10चं हे खाल्लं की गुड्डू देवांशी घेतलं तर मला घ्यायचं नाही 10 रुपयाचं.
दे दो.
हा,
नाही तर द्या मग. त्याचं पाहिलं ना. अगं वाटून खायचे दोघांनी.
दोघांना देतो. दोन आहे त्याच्यात, एक नाही आहे, दोन दोन आहे त्याच्यात Gems, एक नाही ते.
म्हणजे पॉकेट मध्येच Gems आहे का?
खोला ना.
पॉकेट आहे.
हां, पॉकेट नाही ते, दोन आहे त्याच्यात. दोन दोन Gems आहे त्याच्यात. एक तुला घे, एक तिला दे. जर खोल, काढ एक एक.
दाखव ते काय. हा मी काढते. दाखव माझ्याकडं, इकडे दाखव, मी काढून देते. दे.
हे 13, एक दिदीला.
काय नाही याच्यात, कार्ड आहे.
मला दे ना.
कार्ड हे गिफ्ट भेटलं, गिफ्ट. हे याच्यात गेम आहे, गेम ते काय
मला दे. हे डायनासोर
डायनासोर काढायचं याच्यात.
नाही, डायनासोर कसा पोचतो ते दाखवायचं ते तुम घर.
दाखवायचंय का?
पोचवायचं आहे ते.
फोडून दे ना खायचे.
हे सगळं लगेच काय
नका फोडू, मगाशीच खाऊन झोपलेत.
खोला.
खोला. तर 2-3 दिवसापासून शिवम म्हणत होता डेअरी मिल्क खाना आहे, Kinder Joy खाना आहे, तर त्याला देऊन टाकलं एकदाच.
चांगले आहे.
आता मागायचं नाही महिनाभर.
<laughs>
नहीं.
नो.
अब मारे मेरे कितने निकलेंगे?
वाव, कौन कौन सा कलर है?
मेरा
तेरा भी काटने का.
काटो. आ 20
हिचे वेगळे आहे, त्याचे वेगळे आहे ना, त्याचे वेगळे.
ये अरे
सारखे ते सेम आहे.
याच्यामध्ये ना जास्त ब्ल्यू कलर आहे, त्याच्यात ग्रीन कलर जास्त आहे.
उड़े
हां, Kinder Joy, Kinder Joy,
बाळा बघ तुझे कोणते कोणते कलर आहे. हे कुठले होते मोजू ना आपण.
मम्मी छोड़ो मेरा
<laughs>
नको.
मगच खाल्ले ना त्यांनी ना, आता पण कॅडबरी खाल्ली.
एकच येलो माझ्याकडे.
Kinder Joy काय आहे रे? दोन आहे.
Kinder Joy,
दे हा ठेवले. नाही नाही ये ये कशी जाते तुला याच्यात काहीच नाही.
Kinder Joy दाखव मला. Kinder Joy इकडे असं दाखव मला, असं दाखव Kinder Joy.
ही दोन्ही पिंक आहे, ये Purple आहे.
दाखले.
दाखवलं का? गोड आहे का? मस्त आहे का? एवढं एक कटी खातो, गप्पा गप. संपू नको, संपून जाय.
बाबा येत गेले.
हळूहळू खाय.
हळूहळू खायला चावून कॅडबरीचे तुकडे राहते ते.
हळूहळू खाय, जास्त जोरात नको खाऊ. तर आज बिलकुल ऑर्डर नव्हते पितृपाठमुळं. तर कमीत कमी 5-6 ऑर्डर झाले असं. नंतर पोरं सगळे घरी गेले, नंतर मला ऑर्डर पडायला लागले, कारण नंतर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यामुळे लगेच ऑर्डर पडायला लागले आणि दिवसभर बसून ठेवलं कंपनीने आणि आता ऑर्डर चालू झाले आहे.
हे दे मला.
आता त्या 5, 5:30 वाजले, आता घरी आलो आहे. संध्याकाळी काही जात नाही. काल पण ऑर्डर नव्हते संध्याकाळी, आज पण काय राहणार नाही. तर बसतो, विश्रांती करतो, मस्त आराम करतो. उद्या पाहू नेक्स्ट टाईम, नेक्स्ट डेला. तर उद्या पण गुरुवार आला, गुरुवार तिथं ऑर्डरच नसते. मंगळवार झाला, गुरुवार झाला, ऑर्डरच नसते. बघू आता शुक्रवारपर्यंत बघू. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.